नमस्कार, मी Pranjal Shinde, project director DRDA Dharashiv, Osmanabad जिल्हा. आज इथे महालक्ष्मी सरसला भेट देऊन खूप अभिमान वाटतोय. आमचा ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे, आकांक्षित जिल्हा आहे, म्हणजे जिथे रोजगाराच्या संधी कमी आहेत, शिक्षण आणि आरोग्याच्या बाबत बाकी जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये आम्ही थोडेसे मागे आहोत. पण आज आमच्या जवळजवळ 11 गटातल्या महिला इथे खूप आत्मविश्वासाने मुंबईतल्या ग्राहकांशी संवाद साधत आहेत, त्यांना आपलं जे प्रॉडक्ट आहे त्याच्याबद्दल माहिती सांगत आहेत आणि त्यांना ते खरेदी करायला भाग पाडत आहेत. तर हे पाहून खूप आनंद वाटला, खूप अभिमान वाटतोय. जे काम उमेदच्या माध्यमातून ग्राउंड लेवलला चालू आहे, गाव पातळीपासून चालू आहे, गटाची स्थापना होऊन पुढे प्रत्येक आमच्या SHG cycle मधून जाऊन प्रत्येक ॲक्टिव्हिटी पूर्ण करत आज आमच्या या महिला इथपर्यंत पोहोचल्या आहेत की स्वतः कमावत आहेत आणि स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावत आहेत. आणि हे याच्यातनं मिळणारं त्यांचं जे शिक्षण आहे, एक प्रकारचं जे प्रशिक्षण होत आहे आणि क्षमता बांधणी होते आहे, ती खूपच महत्त्वाची आहे, खूप अनमोल आहे. हा शासनाचा उपक्रम अतिशय वाखाणण्याजोगा आहे आणि अशाच पद्धतीने जिल्हास्तरावर देखील आम्ही प्रयत्न करत आहोत अशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन आयोजित करायचं. धन्यवाद.